आज अखेर शेतकऱ्याची जी काय प्रतीक्षा होती ती आज संपलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आज तुमच्यासाठी पीक विम्याबाबत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. आज या ठिकाणी एक महत्त्वाची माहिती ही समोर आलेली आहे. बघा, जिल्हा यादी आज प्रसिद्ध झालेली आहे. अनेक दिवस झाले शेतकरी या ठिकाणी प्रतीक्षा पाहत होते पीक विम्याची, परंतु बघा शेतकऱ्याला काय पीक विमा मिळालेला नव्हता. तर आज बघा, आज या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी बँकांना तत्काळ आदेश या ठिकाणी दिलेले आहे. बघा, आपण या ठिकाणी गावाची यादी देखील काढलेली आहे. विमा वाटप या ठिकाणी सुरू झालेला आहे. परंतु बघा परंतु बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक मोठी या ठिकाणी प्रोसेस करायची आहे, त्याशिवाय तुम्हाला हा पीक विमा मिळू शकत नाही. जाणून घ्या, प्रोसेस जाणून घ्या. बघा, आपण व्हिडिओच्या मधामध्ये प्रोसेस देखील पाहणार आहोत, तुमची यादी देखील पाहणार आहोत की तुमचा जिल्हा यादीमध्ये आहे की नाही, किती हेक्टरी मिळणार हे देखील तुम्हाला समजेल. बघा, ह्या एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला हेक्टरी किती आहे का खरंच वीस हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्याला पीक विमा मिळणार आहे, कोणकोणते जिल्हे आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यांना किती किती रक्कम जमा झालेली आहे, कोणकोणत्या वर्षीचा पीक विमा मिळणार, बघा कोणकोणत्या वर्षीचा पीक विमा मिळणार, तुम्हाला सर्व माहिती ही एकाच व्हिडिओमध्ये पाहायला आज मिळणार आहे. तर आज या ठिकाणी सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. चला तर मग या ठिकाणी शेतकरी मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, विदर्भातील पीक विमा वितरणाची स्थिती. बघा, विदर्भामधील अनेक जिल्हा पीक विमा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बघा तफावत दिसून येत आहे. बुलढाणा जिल्ह्यात बघा, बुलढाणा जिल्ह्यात तीनशे सोळा कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झाला असताना हे केवळ पंच्याहत्तर पॉईंट ब्याऐंशी कोटी रुपये तीस टक्के वितरित करण्यात आलेले आहे. बघा, उर्वरित दोनशे चाळीस कोटी रुपयांचे वितरण अद्याप बाकी आहे. म्हणजे की बघा, शेतकऱ्याला संपूर्ण पीक विमा मिळालेला नाही. लक्षामध्ये घ्या शेतकरी मित्रांनो, संपूर्ण पीक पीक विमा जो काय आहे तो शेतकऱ्याला मिळालेला नाही. बघा, अमरावती जिल्हा पन्नास पॉईंट बघा पन्नास पॉईंट एकसष्ट कोटी रुपयांचे वितरण योग्य प्रमाणात पूर्ण झाले आहे. म्हणजे की बघा पन्नास पॉईंट म्हणजे की संपूर्ण या ठिकाणी पीक विमा मंजूर होऊन पण शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. ही सर्वात महत्त्वाची बाब आहे शेतकरी मित्रांनो. तर बघा, तुमच्या खात्यावर पीक विमा कधी जमा होणार तेही आपण सांगू, यादी देखील आपण पाहू. सर्व आपण एकाच व्हिडिओमध्ये या ठिकाणी शेतकऱ्याच्या प्रश्नाचे उत्तरं पाहणार आहोत. आता बघा, अकोला जिल्हा. बघा, आपण जिल्हे देखील पाहत आहे. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर झालेला सत्याहत्तर कोटी रुपयांपैकी बहुतांश शेतकऱ्यांना कमी रक्कम मिळालेली आहे. खूप कमी या ठिकाणी रक्कम मिळालेली आहे अकोला जिल्हा. बघा, आता वाशिम जिल्ह्यातील बघा बत्तीस पॉईंट शेहेचाळीस कोटी रुपयांपैकी केवळ फक्त केवळ बघा दहा पॉईंट साठ कोटी रुपयांचे या ठिकाणी वितरण झाले आहे. म्हणजे की बघा, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पूर्ण रक्कम जमा झालेली नाही. यवतमाळ जिल्हा बघा एकशे बावन्न पॉईंट ब्याण्णव कोटी रुपये मंजूर झाले असले तरी वितरण प्रक्रिया अद्याप पूर्ण झालेली नाही. म्हणजे की बघा, ह्या बातमीने आपल्याला हे कळते की शेतकऱ्याच्या खात्यामध्ये संपूर्ण रक्कम जमा करण्यात आलेली नाही. म्हणजे बघा, तुम्हाला तीन पीक विमे एखादे शेतकरी मित्रांनो मिळणार होते, परंतु तसं काही झालेलं नाही. तुम्हाला खूप कमी या ठिकाणी रक्कम तुमच्या खात्यावर जमा केली गेली आहे, म्हणजे की बाकीची रक्कम अजून जमा करायची बाकी आहे. सो एक एक जिल्हा, प्रत्येक जिल्ह्याची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, नागपूर जिल्हा, नागपूर जिल्ह्यातील एकसष्ट कोटी रुपयांचे वितरण पूर्ण झाले आहे. बघा, नाग नागपूर जे काय जिल्हा आहे एकसष्ट कोटी रुपयांचे वितरण पूर्ण झाले आहे. तरी बघा चंद्रपूर जिल्ह्यातील मंजूर झालेली, आता चंद्रपूर जिल्हा बघा एकवीस कोटी रुपयांचे वितरण या ठिकाणी अपूर्ण आहे. म्हणजे बघा वितरणाच्या ठिकाणी अपूर्ण आहे. आता वर्धा जिल्हा बघा मात्र या ठिकाणी एकशे सोळा पॉईंट पंधरा कोटी रुपयांपैकी फक्त बघा एकशे चौदा कोटी रुपयांचे या ठिकाणी वितरण पूर्ण झाले आहे. म्हणजे जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के या ठिकाणी वितरण झालेलं आहे. म्हणजे की बघा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अजून पूर्ण पैसा जमा झालेला नाही. आता गडचिरोली जिल्हा बघा केवळ तीन कोटी रुपयांचे वितरण झालेले आहे. तर बघा भंडारा आणि गोंदिया, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बघा त्यांच्या वैयक्तिक क्लेमनुसार अत्यंत कमी रक्कम मिळालेली आहे. बघा, ज्यामुळे त्यांच्यात नाराजी पसरली आहे. म्हणजे की बघा संपूर्ण पीक विमा काय शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झाला नाही तर कधी जमा होणार? आणि बघा तुम्हाला एक मोठं काम करायचं आहे, त्याशिवाय तुमच्या खात्यावर संपूर्ण पीक विमा जमा होऊ शकत नाही. ते काम देखील पाहू, संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये. तुम्हाला आतापर्यंत तुम्ही अनेक व्हिडिओ पाहिलेले असतील शेतकरी बंधूंनो, पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण खरी माहिती सांगत आहे. त्यामुळं तुम्हाला फोकटमध्ये म्हणजे की अगदी फ्रीमध्ये व्हिडिओ पाहायला मिळत आहे. त्यामुळे ही संधी सोडू नका, कारण एका गोष्टीमुळं म्हणजे की एका पॉईंटमुळं तुम्हाला या ठिकाणी तुमच्या खात्यावर जवळपास जर दहा हजार रुपयाचा जर पीक विमा मिळू शकत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओला थोडाही स्किप करू नका. आता बघा नाशिक विभाग, नाशिक विभाग वितरणाची स्थिती देखील आपण पाहूया. नाशिक विभागातील जिल्ह्यांमध्ये पीक विमा बघा वितरणात विलंब होत आहे. बघा नाशिक जिल्ह्यात या ठिकाणी विलंब होत आहे. नाशिक जिल्ह्यात अठ्ठावन्न कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झाला असतानाही अद्याप एक पण रुपया या ठिकाणी वितरित झालेला नाही. म्हणजे की शेतकऱ्याला काय रक्कम मिळालेली नाही. परंतु शेतकऱ्याला वाटत आहे शेजारच्याला पीक विमा मिळाला, आम्हाला का मिळाला नाही, तर त्यामागे देखील एक कारण आहे, ते देखील आपण व्हिडिओमध्ये पाहून घेऊ. आता बघा धुळे जिल्हा, धुळे जिल्ह्यात एकोणतीस कोटी रुपयांपैकी बावीस कोटी रुपयांचे वितरण झाले आहे. तर नंदुरबार जिल्हा बघा, नंदुरबार जिल्हा सोळा कोटी रुपयांपैकी केवळ फक्त पाच कोटी रुपये वितरित झाले आहे. म्हणजे की बघा संपूर्ण पीक विमा काय मंजूर केला गेला नाही आणि संपूर्ण पीक विमा काय शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेला नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो खूप महत्त्वाची माहिती आहे, एक एक पॉईंट समजून घ्या. आणि तुम्हाला मी एक मोठी प्रोसेस व्हिडिओच्या शेवटला सांगणार आहे, जे केल्यावर तुमच्या खात्यावर खटाखट एक दोन तीन असे तीनही पीक विमे या ठिकाणी जमा होतील. आता बघा जळगाव जिल्हा, जळगाव जिल्ह्यात चौवेचाळीस कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झाला आहे, परंतु बघा कॅल्क्युलेशनची प्रक्रिया अद्याप सुरू असल्याने ही रक्कम वाढण्याची शक्यता आहे. मात्र वितरणाची प्रक्रिया हळूवारपणे सुरू आहे. बघा हळूवारपणे वितरणाची प्रक्रिया सुरू आहे. शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा संपूर्ण रक्कम जमा झालेली नाही. आता हे कशी तुमच्या खात्यावर पाडून घ्यायची ते मी व्हिडिओच्या एंडमध्ये सांगतो. पश्चिम महाराष्ट्रातील पीक विमा वितरण बघा, पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्राकडे जो काय जिल्हा आहे बघा वितरणाचे प्रमाण तुलनेत कमी आहे. कोल्हापूर जिल्ह्यात केवळ आठ पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपये या ठिकाणी वितरित केले जाणार आहेत. बघा ज्याचा लाभ आठ हजार दोनशे शेतकऱ्यांना मिळेल. सातारा जिल्हा बघा, आता सातारा जिल्ह्याची या ठिकाणी महत्त्वाची बातमी, फक्त पन्नास लाख रुपयांपैकी बघा फक्त पन्नास लाख रुपये पीक विमा मंजूर झाला आहे. म्हणजे बघा जो अत्यंत कमी आहे, म्हणजे की बघा शेतकऱ्याला संपूर्ण पीक विमा मिळालेला नाही. आणि तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट देखील जाणून घ्या शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत अजितदादा पवार सत्तेमध्ये आहे तोपर्यंत शेतकऱ्याला कर्जमाफी होऊ शकत नाही. कारण अजितदादा पवारचा या ठिकाणी तातडीने विरोध आहे की शेतकऱ्याला कर्जमाफी झाली नाही पाहिजे. आपला विषय, आपला मुद्दा आजचा फक्त पीक विम्याबाबत आहे, त्यामुळे आपण पीक विम्याबाबतच बोलणार. परंतु बघा अजितदादांमुळं या ठिकाणी शेतकऱ्याला कर्जमाफी होऊ शकत नाही, ही महत्त्वाची अपडेट देखील जाणून घ्या. आता बघा सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यात एकशे एकतीस कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झाला असून वितरण कॅल्शियम प्रक्रिया सुरू आहे. बार्शी तालुक्यातील बघा बार्शी तालुका शेतकऱ्यांना या वितरणातून अधिक फायदा होण्याची शक्यता आहे. आता अहिल्यानगरची देखील स्थिती जाणून घ्या. महत्त्वाचा व्हिडिओ आहे शेतकरी मित्रांनो, अगदी फुकटमध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहे, त्यामुळं या व्हिडिओला पाहूनच जा. बघा अहिल्यानगर जिल्ह्यात एकशे एक्केचाळीस कोटी रुपये मंजूर झाले असतानाही शेतकऱ्यांना लाभ मिळालेला नाही. पुणे जिल्हा बघा, पुणे जिल्ह्यात केवळ तीन कोटी रुपये आणि सांगली जिल्ह्यात सात पॉईंट पाच कोटी रुपयांचा विमा मंजूर झाला आहे. आता बघा मराठवाड्यातील पीक विमा वितरणाची सध्याची स्थिती काय आहे ती आपण जाणून घेत आहोत, कारण अनेक यूट्यूबवर असे फेक व्हिडिओ येत चाललेले आहे की उद्या मिळणार, आज मिळणार, सत्य तरी काय आहे ते तरी एकदा जाणून घ्या.
बघा, मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी सतराशे ते अठराशे कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झाला आहे. छत्रपती संभाजीनगर बघा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पंच्याऐंशी कोटी रुपयांपैकी बघा नव्वद ते पंच्याण्णव टक्के रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली आहे. परंतु बघा एल डब्ल्यू एस पीक विम्याचे वितरण अद्याप बाकी आहे. म्हणजे बघा संपूर्ण पीक विमा काय शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही, काही पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होण्यापासून वंचित आहे. आता बघा जालना जिल्हा, जालना जो काय जिल्हा आहे एकशे शहाण्णव पॉईंट पंचावन्न कोटी रुपये मंजूर झाले असून पंचवीस एप्रिलपासून बघा पंचवीस एप्रिल, आता पंचवीस एप्रिल तर काय होऊन गेलेला आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. पंचवीस एप्रिलपासून वितरण या ठिकाणी सुरू झालेले आहे. म्हणजे की बघा या ठिकाणी जवळपास एक ते दोन दिवसापासून वितरण सुरू झालेलं आहे. आता बघा बीड जिल्ह्यात दोनशे ब्याऐंशी कोटी रुपये या ठिकाणी मंजूर असतानाही केवळ चौतीस कोटी रुपयांचे वितरण झाले आहेत. म्हणजे बघा उर्वरित दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचे वितरण बाकी आहे. म्हणजे की शेतकऱ्याला आतापर्यंत पूर्ण पीक विमा मिळालेला नाही आणि शेतकऱ्याला वाटत आहे आम्हाला दोन हजार आले, कोण कोण असं देखील आम्हाला मेसेज येत आहे की पाचशे रुपये आले आहे. बघा संपूर्ण पीक विमा तुमच्या खात्यावर जमा झालेला नाही, टप्प्याटप्प्याने वितरण सुरू आहे. तर एक एक करून आपण संपूर्ण जिल्हे पाहून घेऊ शेतकरी मित्रांनो. लातूर जिल्हा एकशे त्रेसष्ट कोटी रुपये मंजूर झाले असून वितरणासाठी मोठी विसंगती दिसून येत आहे. काही शेतकऱ्यांना पाच हजार रुपये तर काहींना सात हजार रुपये मिळाले आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे. बघा धाराशिव जिल्ह्यात दोनशे एकतीस कोटी रुपयांपैकी दोनशे बारा कोटी रुपयांचे वितरण या ठिकाणी पूर्ण झाले आहे. म्हणजे बघा संपूर्ण रक्कम मिळालेली नाही. माझा तोच उद्देश आहे व्हिडिओ बनवण्याचा की संपूर्ण रक्कम शेतकऱ्याला मिळालेली नाही आणि तुम्हाला काम देखील करायचं आहे एक, त्याशिवाय ही रक्कम जमा होऊ शकत नाही. बघा नांदेड जिल्ह्यात तीनशे एकसष्ट कोटी रुपयांपैकी एकशे सात कोटी रुपये वैयक्तिक दाव्यासाठी वितरित झाले आहेत. परभणी जिल्ह्यात बघा चारशे एक पॉईंट पन्नास कोटी रुपयांपैकी बघा तीनशे पंच्याऐंशी कोटी रुपयांचे वितरण झाले आहे. तर हिंगोली जिल्ह्यात बघा एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांपैकी एकशे सहासष्ट कोटी रुपयांचे वितरण पूर्ण झाले आहे. म्हणजे की बघा पूर्ण वितरण झालेले नाही. आता या ठिकाणी आपण जिल्हा देखील पाहतो, जिल्ह्यासहित या ठिकाणी संपूर्ण माहिती आपण पाहत आहे शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ थोडासा मोठा जरी होत असेल तर व्हिडिओ पूर्ण पाहून जा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. खूप गोंधळ उडाला, यूट्यूबवर देखील खूप गोंधळ उडालेला आहे की एवढा पीक विमा मिळणार चाळीस हजार पन्नास हजार, काय एवढा पीक विमा कुठं मिळत असतो का? लक्षामध्ये घ्या, जोपर्यंत अजितदादा पवार सत्तेमध्ये आहे तोपर्यंत एवढा पीक विमा शेतकऱ्याला मिळू शकत नाही. आता बघा आपण खूप महत्त्वाची माहिती काढलेली आहे, जी माहिती मिळत नाही ती देखील आपण काढलेली आहे, कारण लांब लांबून जिल्ह्यातून आपल्या कमेंट बॉक्समध्ये मॅसेज येतात त्यामुळे आपण संपूर्ण जिल्ह्याची यादी काढलेली आहे. ठाणे बघा, ठाणे, पालघर आणि रत्नागिरी. आता काही याबद्दल संपूर्ण माहिती काय मिळू शकत नव्हते मित्रांनो इंटरनेटवर. तर बघा, ठाणे, पालघर आणि रत्नागिरी जिल्ह्यात काही शेतकऱ्यांचे बघा वैयक्तिक दावे मंजूर झाले असले तरी एकूण वितरणाची रक्कम अत्यंत कमी आहे. पालघर जिल्ह्यातील बघा मोखाडा आणि वाडा भागातील शेतकऱ्यांना काही प्रमाणात पीक विमा मिळण्याची शक्यता आहे, परंतु अद्याप स्पष्ट या ठिकाणी माहिती उपलब्ध झालेली नाही. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी मित्रांनो, व्हिडिओचा शेवटचा पॉईंट आहे, खूप महत्त्वाचा आहे, पाहूनच जा, कारण बघा अगदी तुम्हाला फ्रीमध्ये पाहायला मिळत आहे. बघा, महाराष्ट्रातील खरीप दोन हजार चोवीसचा पीक विमा वितरणास मोठ्या प्रमाणात विलंब आणि असमानता दिसून येत आहे. मंजूर बघा एकतीसशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांपैकी केवळ फक्त एकोणीसशे पन्नास कोटी रुपयांचे वितरण झाले आहे. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र अनेक जिल्ह्यांमध्ये वितरण प्रक्रिया अपूर्ण आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष वाढत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, काळजी घेऊ नका, तुम्हाला लवकरात लवकर आता या ठिकाणी आपण पुढे देखील पाहणार आहोत की तुम्हाला संपूर्ण रक्कम कधीपर्यंत मिळेल. वितरण प्रक्रियेतील अडथळे दूर करून सर्व शेतकऱ्यांना योग्य लाभ मिळेल यासाठी सरकार आणि पीक विमा कंपन्या तातडीने कार्यवाही करणे आवश्यक आहे. सरकार सरकारने बघा तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत ऐंशी ते नव्वद टक्के शेतकऱ्यांना पीक विमा वितरण करण्याचे उद्दिष्ट या ठिकाणी ठेवले आहे. म्हणजे बघा सरकारने एक अंदाजपंचे तारीख या ठिकाणी आम्हाला दिलेली आहे की तीस एप्रिलपर्यंत आम्ही सर्व शेतकऱ्यांना पीक विमा देऊ. आता काय मिळेल का नाही याची स्पष्ट गॅरंटी नाही, पण आम्ही या ठिकाणी सरकारला कॉन्टॅक्ट केला होता मॅसेजद्वारे, तर या ठिकाणी सरकारने तीस एप्रिल दोन हजार पंचवीस ही तारीख आम्हाला दिलेली आहे. या तारखेपर्यंत सर्व शेतकऱ्यांना उर्वरित रक्कम देखील जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा, आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये म्हणत आलेलो आहोत की या ठिकाणी तुम्हाला एक काम करायचं आहे. बघा ते काम काय काय लय मोठं काम नाही, तुम्हाला सर्वात प्रथम तुमचे आधार अपडेट करायचं आहे, तुमची के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे. बघा या दोन गोष्टी पूर्ण नसतातच शेतकऱ्याच्या. तुम्हाला तुमचं खाते तपासायचे आहे, ई के वाय सी आहे की नाही, मग तुम्हाला कसलीच अडचण या ठिकाणी येणार नाही. दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस तुम्हाला तिन्ही पीक विमे मिळणार आहे. सरकारने आम्हाला तीस एप्रिल हे शेवटची तारीख सांगितलेली आहे, तोपर्यंत तुम्हाला पीक विमा मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. धन्यवाद.